आपण पंचकोनी गळ्याला हात शिलाईची पट्टी कशी लावायची ते पाहणार आहोत. हा पंचकोनी गळा आहे, हा पंचकोनी गळा आहे. अशा शेपमध्ये याला आपण कॅनव्हासही काढू शकतो. आणि कधी कधी आपल्याला म्हणजे जाड कापड होत असतं कॅनव्हासमुळं आणि कधी कधी वेळ पण नसतो. अशा वेळेस हातशिलाईची पट्टी कशी लावायची ते आपण पाहूया. क्रॉस काढलेली हातशिलाईची पट्टी आहे, जोडून घेतली आहे मी, फुल क्रॉस मध्ये काढलेली आहे, ते पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी टिप मारून घेत आहे. आता ही टिप मारून घेत आहे मी, अर्धा सेंटीमीटरची मी टिप मारत आहे. प्रत्येक वेळेस आपण 1 सेंटीमीटरची टिप मारतो, याला मी अर्धा सेंटीमीटरची टिप मारत आहे. याला मी अर्धा सेंटीमीटरची टिप मारत आहे. तर ही पट्टी आहे. आता परफेक्ट मॅचिंग असल्यामुळे तुम्हाला लक्षात येते की नाही बघा, ही पट्टी आहे. इथे मी पूर्ण टोटली डबल केलेली आहे ही पट्टी, 4 3.5 सेंटीमीटरची काढून इथे एक बरोबर कोपऱ्यावर मी प्लेट मारतीये आणि अर्धा सेंटीमीटरची टिप मारत आहे मी, बघू शकता. बरोबर कोपऱ्यावर आल्यावर मी प्लेट मारली. आता पुढेही मी अर्धा सेंटीमीटरची टिप मारतीये. अशा प्रकारे बरोबर कोपऱ्यावर आल्यावर टोटली कापड फिरवून प्लेट मारायची आहे, ते बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे इथे बघा प्लेट मारून मी कापड फिरवतीये. 2 पॉइंटला मी प्लेट मारलेली बघितली तुम्ही. आता इथे सरळ कापड आहे, प्लेट कशी मारायची इकडे बघा. हे कापड आहे सरळ, परत इकडे जेवढं आपल्याला वळवायचंय तेवढं ह्या साईडला प्लेट्स मारून घ्यायची. जेवढं वळवायचंय तेवढीच प्लेट्स मारून घ्यायची आणि ती बरोबर कोपऱ्यावर बसली पाहिजे, म्हणजे आपल्याला पंचकोनी गळा करायला त्रास होत नाही. अशा प्रकारे पूर्ण पट्टीला मी टिप मारून घेतेय. प्लेट्स मारलेले बघितल्यात तुम्ही. आता हे परफेक्ट कापड मॅचिंग आहे त्यामुळे थोडासा व्यवस्थित दिसत नाहीये, पण मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतेय.
अशा प्रकारे मी पंचकोनी गळ्याला पट्टी लावून घेतलेली हात शिलाईची. आता हे अर्धा सेंटीमीटर मी मारलेलं आहे. याच्यातूनही मी थोडंसं कापतीये, कारण जेणेकरून पलटी केलं बाहेर यायला नको. फक्त आणि फक्त पाव सेंटीमीटर सोडतीये मी, जेणेकरून आपलं टीप निसटली नाही पाहिजे आणि परफेक्ट अशी फिनिशिंग झाली पाहिजे अशा प्रकारे. हे बघू शकता तुम्ही. आता मी हे अर्धा सेंटीमीटर कापून घेतलेलं आहे, पाव सेंटीमीटर सोडले. आता हे कोपऱ्यांना बरोबर कोपऱ्यांना फक्त छटके द्यायचे, उठावाला द्यायचे नाही. हे बघा, हे कोपऱ्यांना मी टोटली छटके दिलेत, पण कोपऱ्यांना छटके देताना आपलं कापड कापलं जाणार नाही ना याची पूर्णपणे काळजी घ्यायची. हे बघा, हे आता अस्तर आणि हे कापड हे दोन्ही एकत्र करतेय मी आणि दोन्ही एकत्र करून किनार मारतीये. आपण याच्या आधी फक्त अस्तरवर किंवा जोडलेल्या कपड्यावर किनार मारलेली तुम्ही बघितली असेल. किनार किनार म्हणजे कडेला, बऱ्याच जण त्याला दाबटीपही म्हणतात, पण दाबटीप म्हणजे काय, ते दाबून राहतं दोन्ही एकत्र कापड. अशा प्रकारे मी पूर्णपणे ज्या वेळेस तुम्ही कोपऱ्यावर येता त्यावेळेस ही एक प्लेट तुम्हाला बाहेर दिसते, दाबून घ्यायची, किनार खाली बसली पाहिजे. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण जी नंतरची किनार मारणार आहोत त्या किनार खाली ऍडजस्ट झाली पाहिजे ती प्लेट्स. व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि एवढी सुंदर दिसती ना हातशिलाई याची, कोणीही म्हणणार नाही की तुम्ही याला कॅनव्हास लावलं नाहीये. प्रॉपर कॅनव्हास सारखी हातशिलाई दिसती आणि खूप सुरेख असा गळा दिसतो. मला दाखवते गळा. अशा प्रकारे मी टोटली किनार मारून घेतलेली आहे. बघा, हा पंचकोनी गळा आहे. बघा किती सुंदर असा शेप आलेला आहे, सुंदर असा शेप आलेला आहे. प्रत्येक कोपरा परफेक्ट निघलेला आहे. हा कोपराही परफेक्ट निघलेला आहे. हा फ्रंटचा गळा आहे.